नवोदित माहितीपट निर्मात्यांना प्रोत्साहन आणि पाठबळ देण्याच्या उद्देशानं यावर्षी पहिल्यांदाच मुंबईत आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात म्हणजेच मिफमध्ये डॉक फिल्म बझारचं आयोजन करण्यात आलं आहे. मिफच्या पहिल्या दिवशी आज दिल्ली क्राईम या गाजलेल्या वेबसिरीजच्या निर्मात्या अपूर्वा बक्षी यांच्या हस्ते डॉक फिल्म बझारचं उद्घाटन झालं. डॉक फिल्म बझारच्या माध्यमातून आलेल्या या संधीचा नवोदित माहितीपट निर्मात्यांनी फायदा घ्यावा, असं आवाहन बक्षी यांनी यावेळी केलं. डॉक्युमेंटरी फिल्म बझार हा चित्रपट निर्मात्यांना माहितीपट, खरेदीदार, प्रायोजक आणि सहयोगी यांच्याशी जोडण्यासाठी एक अनोखं व्यासपीठ प्रदान करणारा कार्यक्रम आहे. आजपासून 18 जूनपर्यंत NFDCच्या प्रांगणात आयोजित या नाविन्यपूर्ण कार्यक्रमात 27 भाषांचं प्रतिनिधित्व करणाऱ्या 10 देशांमधल्या जवळपास 200 माहितीपट समाविष्ट आहेत. या मेळाव्यामध्ये Maharashtra Film Stage and Cultural Development Cooperation Limited, J&K, IDPA, Cinedubs इत्यादी संस्थांचे अनेक स्टॉल्स आहेत. केंद्रीय पर्यटन मंत्रालयानं श्रीलंका, बेलारूस, इराण आणि अर्जेंटिना यासारख्या देशांनाही स्टॉल्स उपलब्ध करून दिले आहेत. डॉक फिल्म बझार हे व्यासपीठ नवीन माहितीपट निर्माण करण्यासाठी सुवर्णसंधी आहे, असं अभिनेत्री आणि निर्मात्या वीणा त्रिपाठी यांनी म्हटलं आहे.
डॉक्यूमेंट्री और शॉर्ट्स के सेगमेंट में बहुत ही गौरव का विषय है कि इस बार एलिफेंट विस्परर को ऑस्कर मिला और बहुत सारी ऐसी फिल्में जो पहले कभी भी रेखांकित नहीं हो पाती थी, चाहे वो डॉक्यूमेंट्रीज थी, चाहे वो शॉर्ट फिल्म्स थी, अब उनके लिए एक बहुत बड़ा बाजार है और बहुत बड़ी उनके लिए एक अपॉर्चुनिटी है कि वो अपना काम विश्व को दिखाएं।